नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, हिंदू धर्मामध्ये तुळशीचे लग्न झाल्यानंतर लग्नसराईला सुरुवात होते. लग्नसराईमध्ये कधी कुणाच्या भावाचे, बहिणीचे किंवा जवळच्या नातेवाईकाचे लग्न असते. मग कपाटामधील तेच तेच साड्या घालून कंटाळा येतो. तर सध्या अशा पॅटर्नच्या कांचीपुरम आरी वर्क ब्लाऊज असणाऱ्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. पाहू शकता, साडीची बॉर्डर ही एकदम उठावदार आणि रिच दिसत आहे. या साडींवर खूप सुंदर असे आरी वर्क केलेले आपल्याला ब्लाऊजसुद्धा मिळत आहे. या साडीमध्ये खूप सुंदर असे कांजीवरम स्टाईलमध्ये जरीचे विणकाम केलेले पाहायला मिळत आहे. ही साडी बनवण्यासाठी कारागीर आपल्या कुशलतेने व आपल्या मेहनतीने यामध्ये चित्र किंवा तेथील सौंदर्याचे चित्र रेखाटलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मैत्रिणींनो, या साड्या दिसायला एकदम सुंदर आणि स्टँडर्ड दिसतात. लग्न कार्यासाठी नवीन साडी घेणार असाल तर अशा कांचीपुरम साड्या नक्की घेऊ शकता. साडीच्या बॉर्डरमुळे साडीचा लुक हा एकदम ब्युटिफुल दिसत आहे. क्लासी आणि स्टँडर्ड लुक हवा असेल तर तुम्ही या प्रकारच्या साड्या नक्की घेऊ शकता. साडीवर सध्या ट्रेंडमध्ये असणारे आरीवर्क ब्लाऊज पीससुद्धा सु तुम्हाला मिळत आहे. जास्त पैसे देऊन ब्लाऊजवर आरीवर्क करून घेण्यापेक्षा तुम्ही या पॅटर्नच्या साड्या नक्की घेऊ शकता. या साड्यांमध्ये खूप सुंदर असे कलर कॉम्बिनेशनसुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. मैत्रिणींनो, या साड्या आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.